पंढरपूरमध्ये आषाढी वारी 2024 नियमितप्रमाणे भरत असतो आणि सर्वात मोठी वारी पंढरपूरमध्ये भरत असतो. त्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी आणि प्रांतसाहेब यांनी या ठिकाणी नियोजन कामी या ठिकाणी नेमणूक केलेलं आहे करकंबच्या EOC सेंटरवर. त्यानिमित्ताने ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि सदस्य आणि माझ्या ऑफिसमधील तलाठी व मंडळाधिकारी यांच्यासोबत आज मीटिंग घेतली. मीटिंगमध्ये ग्रामपंचायत सरपंच आणि उपसरपंच आणि ग्रामसेवक यांना सूचना दिल्या. गावातील जे काही केर कचरा आहे, स्वच्छता आहे, पाण्याची सोय करणे आणि ज्या ज्या ठिकाणी जे काही आपले पालखी तळ आहे त्या ठिकाणी स्वच्छता ठेवणे, लाईटची सोय करणे, पाण्याची सोय करणे आणि गावामध्ये टँकर भरण्यासाठी जे काही फिडिंग पॉईंट आहेत ते पॉईंटसुद्धा सगळे उपलब्ध करून ठेवणे आणि इतर जे काही आहे कामकाज ते सर्व कामकाज करण्यासाठी ग्रामपंचायतींना आज सूचना दिली आहे.
सर, असं आहे की करकंबमध्ये जे करकंब कामगार आहेत, करकंबमध्ये काम करणारे ग्रामपंचायतला कमी पडतात का त्यांना फंड कमी पडतो आहे की जेणेकरून ते लेकीचं करकंब लेकीचं झाड काम करत आहे स्वच्छता अभियान म्हणून, ह्याच्या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
यांच्या संदर्भात आता तुम्ही ते BDO साहेबांना विचारलेलं बरं, कारण काय हे योजना किंवा किंवा त्यांचे ग्रामपंचायत अंडरमध्ये कामगार असते ते आपल्याकडं नसते, ते त्यांच्या त्यांनाच माहीत असतं ते.
कारण का की लेकीचं झाड अभियान आहे ना, ते अतिशय प्रमाणात जोमाने काम करत आहे. भरपूर झाडे लावा, स्वच्छता काम करते. मग ही ग्रामपंचायत कमी पडते का त्यांना फंड कमी पडतोय, हे प्रश्न गावकऱ्यांच्या मनामध्ये उपलब्ध आहे.
मग आता ते BDO साहेबांना तुम्ही चर्चा करा त्यांच्याशी.
ठीक आहे.
BR सबसे तेज न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.